नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय सुधा घारे जे आहेत, मुंबई उच्च न्यायालयाने ज्यांची याचिका महेंद्र थोरवेंच्या बाजूने दिला, निकाल बाजूने दिल्यानंतर आता सुधा घारेंच्या सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची तयारी करतात. त्या दृष्टीने त्याला ते चांगले वकील देण्याची तयारी करण्यात येत आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ते आता अपील करणार आहेत. त्या दृष्टीने हालचाली सध्या सुधा घारेंच्या राष्ट्रवादीमध्ये सुरू झालेल्या आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने महेंद्र थोरवेंच्या बाजूने निकाल दिला असल्यामुळे अनेक निकालामध्ये जे आहेत ते पारदर्शक पद्धतीने निकाल लागला नाही आहे, डमी उमेदवार उभे केले गेले, चुकीच्या पद्धतीने निवडणूक लढवली गेली, अशा प्रकारच्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये नोटिफिकेशन ज्या प्रकारे पिटिशन दाखल करण्यात आली होती. मात्र आता सुधा घारेंनी सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला न्याय मिळेल या भूमिकेतून सर्वोच्च न्यायालयाच्या भूमिकेवर आपल्याला विश्वास आहे अशी भूमिका जे सुधा घारे व्यक्त दिसून येते. त्यामुळे आता सुधा घारे जे आहेत ते सुप्रीम कोर्टामध्ये महेंद्र थोरवेंच्या विरोधामध्ये जात आहेत. लढाई जरी मैदानामध्ये सुधा घारे विरुद्ध महेंद्र थोरवे असा संघर्ष झाला, आता तो संघर्ष सुप्रीम कोर्टामध्ये दोघांविरुद्ध हा संघर्ष कोर्टामध्ये होणार आणि 5 वर्ष जोपर्यंत निवडणुका होत नाहीत विधानसभेच्या तोपर्यंत हा संघर्ष अजून कर्जतकरांना 5 वर्ष आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या दोघांभोवतीच कर्जतचं राजकारण जो आहे निवडणुकी नंतरही आणि निवडणूक होईपर्यंत होणार आहे हे मात्र नक्की आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये या दोघांचा संघर्ष त्यांच्या वकिलांचा होणार आहे. अखेर महेंद्र थोरवेंचा विजय झाला असला तरी मात्र निकाल येईपर्यंत आपण ही निवडणूक लढवणार, निकाल येईपर्यंत आपण हे कोर्टामध्ये जाणार अशी भूमिका जे सुधा घारे व्यक्त करताना दिसून येते. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टामध्ये सुधा घारे कोणते वकील देत आहेत, कशा प्रकारची राजकीय रणनीती आखली जाते आणि सुप्रीम कोर्टामध्ये निकाल यायला साधारणपणे सहजासहजी निकाल तो साधारणपणे 1-2 वर्षानंतर निकाल येईल आणि फार काही निकालामध्ये यश मिळेल अपयश मिळेल हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मात्र ते मोर्चेबांधणी जे आहे निकालाच्या बाजूने करताना दिसून येत आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे अजून लक्ष लागेल. त्यामुळे कर्जतच्या विधानसभेचा आमदार महेंद्र थोरवे झाले तरी न्यायालयामध्ये नेमकी काय भूमिका होते पुढे हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे महेंद्र थोरवेंचा जरी आज मुंबई उच्च न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल दिला असले तरी शेवटी मनामध्ये आमदारांमध्ये सुद्धा धगधग असते, पुढे सुप्रीम कोर्टाचा निकाल काय येतो हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.